हप्त्याचे दोन हजार रुपये जमा झाले असतील तर तुमच्यासाठी देखील अतिशय महत्त्वाची आणि खुशखबर अशी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी ज्या बातमीची प्रतीक्षा करत होते अखेर ती बातमी आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून आता राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सध्या राज्यामध्ये या ठिकाणी पेरणी सुरू आहे. काही शेतकऱ्यांना पेरणीसाठी खते बी बियाणे खरेदीसाठी पैशांची अत्यंत गरज असून आमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम कधी जमा होणार, पीक विम्याची रक्कम कधी जमा होणार आणि रब्बी अनुदानाचे पैसे कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. नुकताच केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आला आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा झाला आहे तर अशा सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम, नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले आहेत, त्याचबरोबर आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आणि तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती नेमकी पीक विम्याची रक्कम, नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुमच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या एकवीस हप्त्याचे दोन हजार रुपये जमा झाले असतील आणि तुमच्या खात्यावरती या ठिकाणी पीक विमा जमा झाला नसेल, नुकसान भरपाई जमा झाली नसेल आणि रब्बी अनुदानाचे देखील पैसे जमा झाले नसतील, म्हणजेच की या ठिकाणी अद्याप देखील तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल आणि तुम्हाला देखील त्या ठिकाणी पैशांची अत्यंत गरज असेल आणि तुम्ही देखील अशी मागणी करत असाल की आमच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून तात्काळ रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये यावी, तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. कारण की आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मागणी ही पूर्ण करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी वितरित करण्यामध्ये येत आहे. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर गेले काही दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. आता तुम्हाला तर माहीतच असेल की राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि त्यानुसार गेले काही दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. आता काल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले आणि आता आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर येत्या काही तासामध्ये आता तुमच्या देखील खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. आता सविस्तर जिल्ह्यांची यादी आणि त्याचबरोबर तुमच्या देखील खात्यावरती नेमकी रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता बघा, राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये या ठिकाणी जमा झाल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या म्हणजेच या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आता घेण्यामध्ये आला असून राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आलेली आहे. सर्व या ठिकाणी अधिकाऱ्यांना सरकारच्या माध्यमातून तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या आहेत. ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते, या ठिकाणी पैसे वाटप करण्याचे काम असते, तर अशा सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कशाचे पैसे जमा होत आहेत, या ठिकाणी किती रक्कम जमा होणार, तर बघा आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यातील शेतकऱ्यांना एकतीस हजार कोटींचा पॅकेज या ठिकाणी जाहीर म्हणजेच की सरकारने जाहीर केलं होतं आणि त्यामध्ये राज्य सरकारने शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विमा असेल, नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदान देण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलं होतं आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. आता बघा, या ठिकाणी शेतकऱ्यांना रब्बी अनुदान प्रति शेतकरी दहा हजार रुपये हेक्टरी म्हणजेच की या ठिकाणी हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी रब्बी अनुदान देण्याचं या ठिकाणी म्हणजेच की जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता रब्बी अनुदान किती जमा होणार, तर हे हेक्टरी या ठिकाणी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजेच की साधारणतः तीस हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदानाचे पैसे आता जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. ही देखील शेतकऱ्यांसाठी खुश खबरच म्हणावी लागेल आणि तुमच्या खात्यावरती रक्कम नेमकी कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते तर आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आता त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील सरकारच्या माध्यमातून मंजूर झाली आहे. नुकसान भरपाई किती, तर हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये या ठिकाणी जिरायत पिकांसाठी तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि त्यानंतर आता पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार होणार आहे. पीक विमा किती, तर सतरा हजार रुपये हेक्टरी पीक विमा देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत आहेत आणि पीक विम्याची देखील रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. फक्त लक्षपूर्वक बघत चला, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, रब्बी अनुदान, पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे मिळवण्याकरिता शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे सरकारच्या माध्यमातून आव्हान करण्यामध्ये आले आहे आणि ही कामे जर तुम्ही केली तरच तुमच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता पीक विम्याच्या लाभासाठी, नुकसान भरपाईच्या लाभासाठी आणि रब्बी अनुदानाच्या लाभासाठी सरकारने शेतकऱ्यांना कोणती कामे करायला सांगितली आहे ते आपण थोडक्यामध्ये बघूयात आणि त्यानंतर कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आणि तुमच्या देखील खात्यावरती ही रक्कम नेमकी कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याच्या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आले असून यामधील पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की ई के वाय सी करण्याचे सरकारने आव्हान केले आहे. ज्या देखील शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई के वाय सी केले नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा होणार नसल्यामुळे प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे फार्मर I D देखील असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D आहे तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुम्ही ई के वाय सी करू शकता. आता सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना ही कामे करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घ्यावा किंवा ई के वाय सी करावी आणि ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्यावं, कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती आता पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. आता बघा, या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि निवडणुका असल्यामुळे राज्यामध्ये आचारसंहिता आहे, मग या आचारसंहितेमध्ये आमच्या खात्यावरती पैसे जमा होणार का असा देखील बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि त्याचं देखील उत्तर या ठिकाणी समोर आलं असून आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची काहीच गरज नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकामुळे आचारसंहिता लागू असले तरी शेतकऱ्यांचे मदत वाटप सुरूच राहणार असल्याचे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले आहे, अशी माहिती या ठिकाणी समोर आली आहे. याचा अर्थ म्हणजे या ठिकाणी आचारसंहिता लागू असले तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आचारसंहिता आचारसंहिताचा यावरती काहीच परिणाम होणार नाही. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर या ठिकाणी आचारसंहिता सुरू असले तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत, कारण की आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज हे जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि तेच पॅकेज शेतकऱ्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्याने या ठिकाणी जमा होत असल्यामुळे आचारसंहिता सुरू असले तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर या ठिकाणी अजून एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ती म्हणजेच की आता या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाची बैठक घेण्यामध्ये आली होती. मुख्य सचिवांच्या बैठकीमध्ये आता या ठिकाणी बरेच काही म्हणजेच की प्रमुख निर्देश देखील या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत. या ठिकाणी पाहू शकता, राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांची एक महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडली. अतिवृष्टी तसेच रब्बी अनुदानाचे या ठिकाणी पैसे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये यावे असे निर्देश या ठिकाणी बैठकीमध्ये देण्यामध्ये आले आहेत. आता तुम्हाला तर माहीतच असेल की राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं आणि गेले काही दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होत असले तरी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. म्हणजेच की याचा अर्थ जर बघायला गेलं तर ही जी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे ही संत गतीने होत असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा झाला नाही आणि त्यावरूनच एक बैठक घेण्यामध्ये आली आणि त्या बैठकीमध्ये आता सर्व अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना देण्यामध्ये आल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांची एक महत्त्वाची नुकतीच या ठिकाणी बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ पैसे वाटप करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती आता या ठिकाणी म्हणजेच की त्या प्रक्रियेला प्रक्रियेला सरकारच्या माध्यमातून आता गती देण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुरुवातीला रक्कम या ठिकाणी जमा होत होती ती संत गतीने होत होती. मात्र या ठिकाणी बैठकीमध्ये सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून पैसे तात्काळ वाटप करण्याचे आदेश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील पैसे जमा झाले नसतील तर अशा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. मात्र शेतकऱ्यांनी ही कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. कोणती कामे तर या ठिकाणी शेतकऱ्यांनी ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर शेतकऱ्याकडे फार्मर आयडी असणे अत्यंत आवश्यक आहे आणि शेतकऱ्यांचे जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची ही कामे पूर्ण असतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता या ठिकाणी रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता कोणत्या जिल्ह्यातील किती तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जिल्ह्यांची यादी समोर आली आहे. या ठिकाणी पाहू शकता. आता या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये सांगायचं जर सांगायचं जर झालं तर सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार तर या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये पहिला महत्त्वाचा जो जिल्हा आहे तो या ठिकाणी यवतमाळ आहे. जर तुम्ही यवतमाळ जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल. आता यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यातील बारा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर चंद्रपूर देखील जिल्हा आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील साधारणतः तीस ते पस्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. आता सर्व जिल्ह्यांची यादी जर बघायला गेलं तर यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील बारा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चौदा तालुके, नागपूर जिल्ह्यामध्ये बारा तालुके, गडचिरोली जिल्ह्यातील दहा तालुके, सोलापूर जिल्ह्यातील अकरा, त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील तेरा तालुके, त्यानंतर नाशिक या ठिकाणी पंधरा तालुके, लातूर या ठिकाणी दहा, बीड या ठिकाणी अकरा तालुके असतील. म्हणजेच की बीड जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. त्यानंतर रायगड जिल्ह्याचा जर विचार केला तर रायगड जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके, त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तेरा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये आठ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. त्यानंतर अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये सहा तालुके, वाशिम जिल्ह्यामध्ये तीन तालुके, बुलढाणा जिल्ह्यामध्ये नऊ तालुके, अकोला जिल्ह्यामध्ये पाच तालुके, वर्धा जिल्ह्यामध्ये सात तालुके, भंडारा जिल्ह्यामध्ये सहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये सात तालुके, त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये सात तालुके, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीन, सातारा जिल्ह्यामध्ये तीन, सांगलीमध्ये आठ, त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता जळगाव जिल्ह्यामध्ये चार, नंदुरबार जिल्ह्यामध्ये सहा, परभणी जिल्ह्यामध्ये नऊ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नऊ, जालनामध्ये आठ, रत्नागिरीमध्ये सात, ठाणे जिल्ह्यामध्ये पाच, तर पालघर जिल्ह्यामध्ये सात अशा पद्धतीने या ठिकाणी जिल्ह्यातील म्हणजेच की अनेक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सध्या नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा होत असून येत्या दहा ते पंधरा दिवसांच्या आत पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई केवायसी पूर्ण करावी, फार्म आयडी काढून घ्यावा आणि आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्यावं. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं हे सर्व कामे जे आहेत ते पूर्ण असतील, म्हणजेच की बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असेल की आम्ही ही सर्व कामे पूर्ण केली आहे, म्हणजेच की आम्ही ई केवायसी केली आहे, आमच्याकडे फार्म आयडी आहे, आमचे आधार कार्ड आमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे, तरी देखील आमच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा झाले नाहीत, असा देखील आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असेल. तर त्याचं उत्तर म्हणजे आता या ठिकाणी पैसे जे वाटप होत होते ते संत गतीने होत असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पात्र असून सुद्धा या ठिकाणी पैसे जमा झाले नव्हते. मात्र या ठिकाणी आता सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता या ठिकाणी पैसे वाटप करण्याच्या प्रक्रिये प्रक्रियेला या ठिकाणी गती मिळाली असून आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता तातडीने रक्कम जमा करण्यासाठी आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज पैसे जमा होतील. जर आज पैसे जमा झाले नाही तर उद्या होतील, जर उद्या झाले नाही तर परवा दिवशी होतील, कारण की अजून साधारणतः दहा दिवस या ठिकाणी पैशांचे वाटप होणार आहे आणि लवकरच पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहे. जर कदाचित येत्या दहा ते पंधरा दिवसांच्या आत तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जर जमा झाला नाही तर त्याकरिता तुम्ही काही कामे करू शकता. त्यामधील पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही तुमच्या परिसरातील कृषी सहाय्यकाशी संपर्क साधू शकता आणि त्यानंतर तुम्ही तहसीलमध्ये जाऊन तलाट्याशी देखील संपर्क साधू शकता. अशा पद्धतीची ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जिरायत पिकांसाठी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये जमा होत आहे आणि रब्बी अनुदान हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजेच की साधारणतः तीस हजार रुपयापर्यंत या ठिकाणी जमा होत असून आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पीक विमा किती मिळणार तर हेक्टरी सतरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. येत्या या ठिकाणी दहा ते पंधरा दिवसांच्या तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. जर पैसे जमा झाले नाही तर तुम्ही कृषी सहाय्यकाशी किंवा तलाठ्याशी संपर्क साधा किंवा तुमचे जर या ठिकाणी काही कामे जर पूर्ण नसतील म्हणजेच की जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करा. आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. फार्म I D नसेल तर फार्म I D काढून घ्या. अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा पद्धतीची वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.